चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे सरळ सेवेला विविध परीक्षांना आलेले प्रश्न आपल्याला बघायचे आहे. शिवजयंती च्या सर्वांना शुभेच्छा. Abhyas Katta ॲप मार्फत ॲपवर सगळ्या कोर्सेसवर अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला प्रवेश आपण देतो आहे आणि नवीन सिरीज जिचं आपण बरेच दिवसाचं आपलं चाललं होतं ती या ठिकाणी सुरू करतो. विविध परीक्षा आहे, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस, पुरवठा निरीक्षक, मनपा, आरोग्यसेवक, झेडपी सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असे हे पीवायक्यूचे सेशन असणार आहेत. आपण ट्रिकच्या माध्यमातून पुढे जात राहणार आहोत. प्रश्न आहे तुमच्या समोर, कट बरोबर एक्स एफ जी तर एस बरोबर काय? मित्रांनो, हा प्रश्न कशावर माहिती आहे? हा अक्षरमालेवरचा प्रश्न आहे. म्हणजे तुमच्याकडे काय असलं पाहिजे? तुमच्याकडे असलं पाहिजे ए टू झेड पर्यंतचं हे वर्णमाला तुमच्याकडे असली पाहिजे. थोडा वेळ घेतो तुमचा. आपण म्हटलं समजा ए बी सी डी हे तर पाठाचे तुमचं A B C D E F G H I J K L M, M पर्यंत तुम्ही लिहून घेतलंय. N O P Q R S T U V W X Y Z हे तुमच्या डोक्यात असलं पाहिजे पक्का. आता सी साठी काय वापरला? एक्स साठी वापरला बघा, सी साठी एक्स, you साठी एफ आणि टी साठी जी वापरलेला आहे. मग वाय साठी काय वापरतो आम्ही? बी वापरतो आहे. बघा, वाय साठी बी येणार, ई साठी व्ही येणार आणि एस साठी काय येणार? एस साठी या ठिकाणी मित्रांनो तुमचा जो येणार आहे तो एच येणार आहे. बी व्ही एच या ठिकाणी लक्षात ठेवा. दोन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे, दोन नंबरचं उत्तर आलं पाहिजे. सरळ सरळ या अक्षरमालेवरचा कसाही प्रश्न आला तुमचा चुकणार नाही. मी तुमची एवढी प्रॅक्टिस करून घेणार आहे की इथे तुम्हाला चुकीचा विषय नाहीये. पुढचा बघा, तुम्हाला एक पुन्हा अक्षरमालिका दिलेली आहे ई जे ओ टी. पुढे काय तुम्हाला इथे लक्षात काय घ्यायचंय? सरळ माझं म्हणणं असतं पहिला मुद्दा बघायचा फरक. आम्ही म्हणतो की ई च्या नंतर F G H I J म्हणजे प्लस पाच वर काय येतोय? जे येतोय, म्हणजे प्लस फोर म्हणतात त्याला, पाच म्हण प्लस पाच म्हणू आपण, बरोबर, प्लस पाच. मग जेच्या पुढे पाचवं काय येतं? I J K L M N O काय येतोय? ओ येतोय. तुमचा ओ इथे आला. ओच्या पुढे पाचवा टी येणार, टीच्या पुढे काय येणार? O P Q R S T U V W X Y. बघा काय येतोय? वाय येतोय. आलं आमचं उत्तर, आमचं उत्तर वाय आलं पाहिजे. पाच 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 प्लस पाचचा फरक आहे. प्रश्न आलेले हा, या आलेले प्रश्न घेतोय मी, विविध परीक्षांना आलेले प्रश्न मी तुमचे घेत चाललेलो आहे. बुद्धिमत्ता असणार आहे, गणिताची सुद्धा असणार आहे. बघा आता हा गणिताचा प्रश्न आहे, कोणती संख्या इतरांसारखी नाही? आणि मित्रांनो याच्यातून तुमचा एक बेसिक तयार होत जाईल. तुम्ही वेगवेगळ्या परीक्षा ज्या T C S, I B P S असेल किंवा कंबाईनच्या असतील, सगळ्या परीक्षांचा बेस तुमचा या प्रश्नातून तयार आपण करणार आहोत. अकरा तेरा पंधरा सतरा वेगळं काय आहे? वेगळी संख्या कोणती आहे?
बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही अकरा, तेरा आणि सतरा या मूळ संख्या आहेत मित्रांनो. मूळ यातली जी पंधरा आहे ना ही मूळ संख्या नाही, हे लक्षात ठेवा. आता ही पुन्हा सांकेतिक भाषेवरचा प्रश्न आहे आणि सांकेतिक भाषेवरचा प्रश्न तुमचा चुकलाच नाही पाहिजे. तुम्हाला दिलं औरंगाबाद, औरंगाबादसाठी तुम्हाला या ठिकाणी E V E Y V R K E F E H असं दिलंय. तर नागपूर हा शब्द कसा लिहायला असं तुम्हाला म्हटलेला आहे. मित्रांनो थोडंसं लक्ष द्यायचं आहे की समजा तुम्ही आता इथे जर ए घेतला, ए साठी जर खाली काय घेतला, ई घेतलेला आहे, त्याच्यानंतर यू साठी वाय घेतलेला आहे. मग बघायचं ए आणि ई मध्ये काय संबंध आहे, यू आणि वाय मध्ये काय संबंध आहे. मग ए ई च जर बघितलं आम्ही तर एच्या पुढे आम्ही बघतो बघा बी सी डी ई, म्हणजे प्लस चार वर तुमचा ई येतोय. वायचं आणि यूचं तसं काय आहे का, एस टी यू, यूच्या नंतर V S T U V W X Y, इथे प्लस चार, म्हणजे इथे आमच्या लक्षात येते की प्लस चारची सिरीज आहे. सरळ मग प्लस चार म्हटलं की चालले पुढे आम्ही, मग एन प्लस चार काय, M N O P Q R झालं, आमचा आर पासून सुरू होणार. एच्या नंतर A B C D E, म्हणजे आरच्या नंतर ई येणार, ई येणार म्हटल्यावर आर टी आणि आर के तर कटला, ए आणि सी वाला कटला. आता राहिला तिसरा विषय G, A B C D E F G H I J आणि के. काय येतोय, के येतोय, R E K T Y V. इथे चार नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे, R E K T Y V. D नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे, ते बरोबर असेल तर ओके आहे. किती जणांना कळतंय मला सांगा. मी एकदम म्हणजे तुम्हाला इथे किचकट काही करत नाहीये, मी तुम्हाला लाईव्ह स्वरूपात सुद्धा याच्यातली पुढची काही सेशन्स घेणार आहेत. सध्या थोडंसं मी बाहेर असल्यामुळे हे रेकॉर्डिंग स्वरूपात तुमच्यासमोर आणतोय, पण जे विद्यार्थी मित्रांना प्रामाणिकपणे अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी डेलीचे लेक्चर्स मी या ठिकाणी घेतोय, गॅप पडू देत नाहीये. ए हा बीच्या नैऋत्येला आहे बघा चाळीस मीटर, सी हा बीच्या आग्नेय दिशेला आहे चाळीस मीटर, सी हा एच्या कोणत्या दिशेला आहे? प्रश्न भारी आहे, दिशा ज्ञानावरचा प्रश्न आहे, दिशा ज्ञानावरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. काय कसं तुम्ही याची मांडणी कशी कराल? पहिला मुद्दा ज्याला मांडता आलं का त्याचं उत्तर आलं. मग काय म्हणतोय होती, ए हा बीच्या नैऋत्य दिशेला चाळीस मीटरवर आहे. समजा आम्ही म्हटलो की इथे इथे हा बी आहे समजा, आणि हा नै ए हा नैऋत्यला आहे, म्हणजे समजा इकडे म्हटलो आम्ही, इकडे असं तिरपा नैऋत्य इकडेच आहे ना, ए हे चाळीस मीटर, ओके चाळीस मीटर. आता काय म्हटलं, सी हा बीच्या आग्नेयला आहे, आग्नेय इकडे राहणार, बीची आग्नेय इकडे, सी सी हा इकडे चाळीसला. आता काय म्हटलं, सी हा एच्या कोणत्या दिशेला आहे बघा, ए पासून सी ची दिशा कोणती हो, सरळ आहे, पूर्व दिशा आहे.
दोन्हीकडचं मीटर मीटर चाळीस मीटरच आहे, म्हणजे सरळ ए च्या सी हा पूर्व दिशेला आहे. उत्तर तुमचं पूर्व आलं पाहिजे. किती जणांचं आलं? माझ्या आधी किती जण उत्तर काढतायत? स्क्रीनवर प्रश्न बघितला, पॉज करा, उत्तर काढा आणि नंतर माझं बघा. याच्यापेक्षा चांगला उपायच नाही गणित बुद्धिमत्ता शिकायला. बघा, ए हा बीचा काका आहे, बी ही सी ची मुलगी आहे आणि सी ही पी ची सून आहे, तर ए चे पी शी नाते काय असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. सरळ सरळ मित्रांनो नातेसंबंधावरचा हा प्रश्न आहे. तुम्हाला मांडणी कशी करायची ते मी सांगतो. सोपा सोपा. बघा, ए हा बीचा काका आहे, म्हणजे समजा बी इथे आहे, बीचा काका ए आहे, समजा आपण हा, हा ए काका आहे, ए हा काका आहे, काका आहे म्हणजे तो पुरुष आहे, त्याला आम्ही असं चौकोनाकृतीमध्ये घेतला. बी ही सी ची मुलगी आहे. बघा आता ही बी ही मुलगी आहे म्हणून बी ला आम्ही गोलमध्ये घेतलं आणि सी ची मुलगी आहे. आता सी पुरु माता आहे की पिता आहे माहित नाही, पण बी ही मुलगी आहे सी ची. ए ची ती कोण होती आपल्याला माहिती आहे, पुतणी होती ती, बरोबर. सी ची मुलगी आहे. सी ही पी ची सून आहे. बघा आता सी जी आहे ना, सून आहे म्हणजे सी ही सून आहे म्हणजे ती सुद्धा मुलगी झाली कोणाची तरी, पण ती कोणाची सून आहे? पी ची सून आहे. पी कोणी आम्हाला माहित नाही, सासरा आहे का सासू आहे, पण ती पी ची सून आहे. ओके, ती पी ची सून आहे. मग ए चे पी शी नाते काय? बघा ए चे पी शी नाते काय? आता मित्रांनो सरळ आहे, हे ए आणि सी जर बघितली तर कोण येणार? ए ए ची बी ही पुतणी आली आणि सी ही बी ची आई आहे, बरोबर आहे. म्हणजे ही आई आणि हा या दोघांमधलं नातं काय आधी ते लक्षात घ्यावं लागेल तुम्हाला. तो इंटरेस्टिंग मुद्दा आहे, महत्वाचा मुद्दा आहे, कामाचा मुद्दा आहे. आता एचं पी शी नातं काय? बघा पहिला मुद्दा, ए आणि पी जर बघितलं, एचं पी शी नातं काय? पीचा ए हा भाऊ येईल का, मुलगा येईल का, जावई येईल का, आपण माहित. सरळ सरळ मुलगा येऊन जाईल, सरळ सरळ मुलगा येईल, कारण की त्याची ही पुतणी म्हटल्यावर तो हिचा हे झाला, हिचा तो दीर झाला. सरळ सरळ मुलगा हे या ठिकाणी उत्तर आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आणखी एकदा अक्षर संख्यामालेतला हा मिक्सिंग प्रश्न आहे. बॉससाठी बघा बारा तेहतीस वापरला, पाईलसाठी पंच्याहत्तर चौसष्ट वापरला. पॉसिबलसाठी आम्ही काय वापरणार? सरळ सोपं आहे बघा. हे बघा तुम्ही डोक्यात जर घेतलं बॉस, बॉससाठी काय वापरलंय? एक दोन तीन तीन, म्हणजे तीन तीन वरून तुमच्या लक्षात येतं. एस एस साठी तीन तीन वापरला, पाईलसाठी पी I L E सात पाच सहा चार वापरला. सरळ आहे तुम्हाला पॉसिबलसाठी काय वापरायचं बघा. पी साठी काय वापरलाय? सात वापरलाय पी साठी. ओ साठी काय वापरलाय? दोन वापरलाय ओ साठी, म्हणजे सात दोन ने तर सुरुवात होते, पहिलं ऑप्शन काढलं. बघा एस एस साठी काय वापरलाय? तेहतीस वापरलाय. सात दोन नंतर तेहतीस पाहिजे, म्हणजे बहात्तर नंतर तेहतीस पाहिजे, इथे गेला सात दोन तेहतीस, बहात्तर तेहतीस, बहात्तर तेहतीस.
शेवटचा आम्हाला बघायचं चार की एक. चला, ई साठी काय वापरलेलं आहे? पाईल मध्ये ई साठी काय वापरलंय? चार. शेवटी काय पाहिजे? चार पाहिजे. उत्तर माझं आलं पाहिजे डी. सोपं आहे, सगळं करत बसायचं नाही, थोडंसं शॉर्टकट चालायचं, थोडंसं ट्रिकी माइंड ठेवायचं आणि ते सरावातून येतं ते ते तुम्ही आपोआप शिकत जाणार, जेवढे प्रश्न सोडवाल तेवढे. बघा, घड्याळामध्ये तीन वाजले आहेत. जर मिनिट काटा ईशान्य दिशा दर्शवतो तर तास काटा कोणती दिशा दाखवेल? आता सरळ आहे, तुम्हाला जेव्हा घड्याळात तीन वाजले म्हणजे कशा पद्धतीची घड्याळ ती बघा, या ठिकाणी मध्यभागी आहे हा, इथे तीन तीन म्हणजे इथे हा तास काटा आहे आणि वरती हा मिनिट काटा इथे बारावर जाणार आहे, बरोबर. आता तुम्हाला हे काय म्हणताय की मिनिट काटा जर ईशान्य दिशा दाखवत असेल, आता मिनिट काटा म्हणजे मिनिट काटा इथे सध्या कोणीकडे उत्तरेला आहे, पण तो ईशान्येला घ्यायचा म्हणजे किती हो, तो पंचेचाळीस अंशामध्ये तुम्ही घेतला, बरोबर. पंचेचाळीस अंशात तुम्हाला घ्यावा लागेल तर तो काय दाखवेल? ईशान्य दिशा. तास काटा सुद्धा पंचेचाळीस मध्ये जाईल, तो आता पूर्वेला आहे, तो इकडे जाणार तुमचा. मग कोणती दिशा येईल ती? ही ही आग्नेय दिशा येईल, आग्नेय दिशा येईल. तुमचं उत्तर डी आलं पाहिजे. किती जणांचं येते? आधी मुख्य दिशा आणि उपदिशा तुम्हाला माहीत असाव्यात असं गृहीतक आहे या ठिकाणी. सीता आणि महेश एका व्यवसायामध्ये अनुक्रमे पंधरा हजार आणि पंचवीस हजार रुपये गुंतवतात, त्यांना सोळा हजार रुपये नफा होतो, तर सीताचा नफा किती? मित्रांनो, नफा तोट्यावरचा हा प्रश्न आहे, याचा तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो, हा प्रश्न चुकलाच नाही पाहिजे. पहिलं तर त्याचं गुणोत्तर काढायचं तुम्हाला. गुणोत्तर कसं काढायचं ते सांगतो मी तुम्हाला, चालू तोंडी सांगतो डायरेक्ट. बा इथलचे तीन शून्य कट करा, इकडचे तीन कट करा, म्हणजे बघा गुणोत्तर सीता सीता आणि महेशचं गुणोत्तर जे येणार आहे ना बघा पंधरा पंचवीस. सरळ काय करायचं, दोघांना कोणत्या संख्येने भागवत होतो? पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, तीनास पाच झाला बस. सीताचा हिस्सा तीन आहे आणि महेशचा याचा महेशचा हिस्सा किती? पाच आहे. मग तीन आणि पाच किती झाले? आठ. एकूण हिस्से किती झाले? आठ. झाला ना विषय संपला ना. एकूण हिस्से आठ झाले. तुम्हाला दिले सोळा हजार रुपये नफा आहे, सीताचा वाटा काढायचा आहे, संपला विषय. तुम्हाला सोपं सांगतो, सोळा हजार काय करायचं, सोळा हजार भागिले आठ, एक एक हिस्सा येऊन जाईल तुमचा, म्हणजे आठ दोन्ही सोळा, एक हिस्सा बरोबर दोन हजार रुपये आले, एक हिस्सा बरोबर दोन हजार रुपये आले. मग सीताचा हिस्सा किती हो? तीन, हा सीताचा हिस्सा आहे. मग दोन हजार गुणिले तीन सहा हजार, सीताचा हिस्सा किती झाला? सहा हजार झाला. सीताचा नफा सहा हजार झाला. तुम्हाला विचारलं असतं बाबा महेशचा नफा किती, तर पाच, दोन हजार गुणिले पाच, महेशचा नफा दहा हजार राहिला असता. सरळ या, कोणतंही सूत्र नाही, नियम नाही, काही नाही, काही नाही, तोंडी उदाहरण सोडवायचंय आणि ते जमलं पाहिजे इथून पुढे. बघा हे आघाडीच्या लांबीवर काळकाम वेगावरचं हे गणित आहे, सोपं आहे. तुम्हाला याच्यावर मी खूप सारे गणित घेणार आहे जेणेकरून तुमचे उत्तर बरोबरच आले पाहिजे आणि ती येणार. बहात्तर किमी प्रति तास या वेगाने जाणारी अडीचशे मीटर लांबीची रेल्वे अडीचशे मीटर लांब पुलाला ओलांडण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न.
मित्रांनो काय करायचं, सोपं सांगतो तुम्हाला, सोप्या पद्धतीने जायचं. तुम्हाला या ठिकाणी काय विचारलंय, तुम्हाला विचारलं वेळ, बरोबर, वेळ विचारलाय. पण दिलं काय तुम्हाला? तुम्हाला एक एक सोपं हे सूत्र माहिती आहे. पहिली गोष्ट, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. हे सोपं सूत्र तुम्ही पाठ करून ठेवा, लिहून घ्या बाजूला. अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. आता इथे काय होतं माहिती आहे का, एक तर रेल्वेची लांबी आणि पुलाची लांबी दिली. मित्रांनो दोघांची बेरीज म्हणजे अंतर असतं, लक्षात ठेवा. अडीचशे गुणिले अडीचशे किती झालं अंतर? अंतर झालं आमचं पाचशे. तुम्हाला काय दिलं या ठिकाणी? तुम्हाला वेग दिलाय किती? बहात्तर किमी प्रति तास. मात्र वेळ तुम्हाला काढायचा आणि तो सेकंदामध्ये असणार आहे, बघा बरं का. मग तुम्हाला बहात्तर तर दिला हो, काय वेग दिला तुम्हाला बहात्तर, पण वेळ नाही दिला. वेळ काढायचा आहे तुम्हाला, वेळ काढायचा आहे. पण आता याला सेकंदात करायचं असेल ना, मग पाच छेद अठरा, पाच छेद अठरा तुम्हाला घ्यावं लागेल. सगळ्यात महत्वाचं हे गुणायचं कशाने, वेळेला लहानमध्ये करायचंय. किमी पर आवरचं तुम्हाला मीटर पर सेकंद मध्ये करायचं असेल तर पाच छेद अठराने गुणायचं, उलटा असेल तर अठरा छेद पाचने गुणायचं. मग तुम्हाला इथे काय करू आता, सरळ आता तिरपा गुणाकार, या अठरा जे का या अठराला इकडे घेऊन टाकायचं, काय पाचशेच्या गुणाकारात घेऊन टाकायचं, अठरा पाचशे आणि हे बहात्तर भागिले ते पाच इथे इथे खाली येऊन जाईल, ते हे बहात्तर कट झाले, हे बहात्तर, हे बहात्तर गुणिले पाच येऊन जाईल इकडे. मग हे पाच पाच एक पाच इकडे हे शंभर झाले. ओके, अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, शंभर भागिले चार झाले, शंभर भागिले चार तुमचं इथे पंचवीस, तुमचं पंचवीस सेकंद एवढा वेळ लागेल. किती जण कळालं मला सांगा, कळालं पाहिजे. थोडंसं स्टॉप करा, पॉज करा, एकदा एका कागदावर पुन्हा एकदा मी ज्या पद्धतीने मांडलं त्या पद्धतीने मांडा आणि लिहित चला. तुम्हाला हे सगळं सोपं करणार आहे. जे नवीन मित्र आहे त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो, शिवजयंती ऑफर फक्त एकशे नव्याण्णव रुपये आणि दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये सगळ्या बॅचेसला प्रवेश देतोय तुम्हाला. Abhyas Katta ॲप आहे, पुरवठा निरीक्षकची उजळणी बॅच, आरोग्य सेवक आरोग्य सेविका, ग्रामसेवकची विजयी भव बॅच, पोलीस भरतीची खाकी बॅच, तलाठीची बेसिक बॅच, कृषी सेवक सरळ सेवेची सुपर बॅच, महाटीईटीची संपूर्ण बॅच. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. एक काम दहा स्त्रिया दहा तासामध्ये करतात, चोवीस दिवसात ते संपवतात. तेच काम आठ स्त्रिया पाच तास केल्यावर किती दिवसात संपेल? शॉर्टकट सांगतो, डायरेक्ट शॉर्टकट. काय करायचं तुम्हाला दिले सरळ सरळ, दहा स्त्रिया आहेत, दहा तास काम करतायत, चोवीस दिवस दिले, बस भागाकारात आठ स्त्रिया पाच तास काम केल्यावर किती दिवसात संपेल? जे काही उत्तर येईल ते तुमचं हे असेल, कॅल्क्युलेशन तुमचं उत्तर असेल. बघा पाच दुनी दहा, आठ त्रिक चोवीस, तीन दुनी सहा आणि सहा दहा साठ. तुमचं उत्तर साठ आलं पाहिजे. मित्रांनो हे हक्काचे मार्क्स आहेत आणि याच्यावर प्रश्न येत आहेत. तुम्ही म्हणाल T C S I B P S मध्ये हे आहे का? आहे, हे अजूनही हे सगळं आहे आणि हे येत राहणार आहे.
राजेशच्या खिशामध्ये पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपयाच्या समान नोटा आहेत. त्यांच्याजवळ एकशे त्याच्याजवळ एकशे चाळीस रुपये आहेत. प्रत्येक प्रकारच्या नोटा किती? मित्र मित्रांनो नोटांवरचा प्रश्न आला की एक ट्रिक लक्षात ठेवा, मी जे सांगतोय ती काय करायचं ते सांगतो, ट्रिक सांगतो तुम्हाला, मी सूत्र देत नाही, काही देत नाही. सरळ या तिघांची बेरीज करायची. पाच आणि दहा पंधरा, पंधरा आणि वीस पस्तीस, आणि हे त्याजवळ एकूण रुपये जे घेतील त्यांनी भागून टाकायचे. चला एकशे चाळीस भागिले पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर माहिती तुम्हाला माहिती तुम्हाला, पस्तीस चोक एकशे चाळीस आलं तुमचं उत्तर. आलं म्हणजे हे खालची जी एकूण तुम्हाला रुपये दिले का त्याला या वरच्या बेरजेने भागायचं, तुमचं जे उत्तर असेल ते खतम. हे कुठेच कोणत्या पुस्तकात दिलेलं नाही. प्रत्येकाकडे चार नोट आहे, काही डोकं लावायचं नाही, डोकंच लावायचं नाही, सोपं सांगतोय तुम्हाला. आणि याच्यावर तुम्ही दोन दोन चार चार प्रश्न, मी तुम्हाला पुढचे खूप पेपर घेणार आहे, काही टाइप्स रिपीट होत जातील, होऊ द्या रिपीट, तुमचं त्याच्यामध्ये पक्क होत जाणार ते सूत्र. दोन भावांच्या वयाचं गुणोत्तर हे सात चार आहे. बघा त्यांच्या वयाची बेरीज सहासष्ट वर्षे आहे, तर लहान भावाचं वय काय? हा प्रश्न सुद्धा भारी असतो आणि हक्काचा आहे. हा हा हक्काचा आहे. याच्यामध्ये तुम्ही हे नाही करू शकत, इथे तुम्ही मार्क्स जाऊ देऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. सात चार गुणोत्तर एवढं तर तुम्हाला कळालं. इथे सुद्धा शॉर्टकट सांगतो तुम्हाला, इथे सुद्धा ट्रिक सांगतो मी तुम्हाला. जास्तीत जास्त ट्रिकच्या ट्रिक्स म्हणजे ट्रिक्स, त्याला ट्रिक्स नाही नाव आहे खरं म्हणजे, ते सराव केला की तुम्हाला आपोआप तुम्हाला तयार होतात त्या ट्रिक्स, ते आपोआपच तुम्हाला कळायला लागतं की अरे याला काही डोकंच लावायचं नाही. काय करायचं, हे सात आणि चार किती झाले हो, अकरा झाले. चला ना, हे सहासष्ट वर्ष येईल ना बेरीज, सहासष्ट भागिले अकरा करा ना, काय सहासष्ट भागिले अकरा, अकरा सक सहासष्ट, म्हणजे एक भागाला सहा, एक भागाला सहा. तुम्हाला लहान भावाचं विचारलं, लहान भाऊ म्हणजे भाऊ कोणता असणार आहे, चार वाला लहान असणार आहे, मग सहा चोक चोवीस, लहान भावाचं वय चोवीस, मोठ्याच विचारलं असतं सात सकम बेचाळ. संपलं ना राव तुम्हाला, म्हणजे समजून घेण्याची गरज नाही याला, एवढं सोपं आहे. आम्ही उगाच वयवाऱ्या काढ, हे कर, सूत्रपाठ कर, गरज नाही, गरज नाही. ज्या वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेमी आहे त्या वर्तुळाचा परिघ किती? बघा त्रिज्या एकवीस आहे, परिघ किती? मित्रांनो सरळ आहे, तुम्हाला वर्तुळाच्या परिघाचं सूत्र माहित असेल तर तुमचं उत्तर आलं दोन पाय आर. हे वर्तुळाच्या परिघाचं सूत्र लक्षात ठेवा, दोन पाय आर. मग दोन तुम्हाला माहिती आहे, पाय बरोबर काय बावीस छेद सात आणि आर त्रिज्या तुम्हाला दिली एकवीस, झालं ना. करा कॅल्क्युलेशन, ज्याला कॅल्क्युलेशन जमलं त्याचं उत्तर आलं. काय कॅल्क्युलेशन करायचं, सात त्रिक एकवीस झालं ना, बावीस दोन्ही चौवेचाळीस, चौवेचाळीस त्रिक किती, चार त्रिक बारा, चार त्रिक बारा, एकशे बत्तीस, एकशे वीस आणि बारा एकशे बत्तीस, तुमचं उत्तर एकशे बत्तीस येत आहे.
मित्रांनो, किती जणांना हे लेक्चर आवडलं, कळालं ते मला सांगा. कळत असेल का लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Abhyas Katta ॲपवर शिवजयंती ऑफर अंतर्गत ऑफर मध्ये सगळ्या कोर्सेसला प्रवेश चालू आहे, तिथे जा, जॉईन व्हा. गणित बुद्धिमत्तेचे आणखी सेशन घ्यायचे का ते मला सांगा, मी नक्की घेईन. थांबतो, धन्यवाद.